नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. Maharashtra राज्याच्या निर्मितीनंतर सुरुवातीच्या काळात महाराष्ट्रात उभारण्यात आलेल्या औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पांपैकी एक प्रकल्प म्हणजे नाशिक जवळील एकलहरे. एकलहरे येथे एकोणीसशे साठच्या दशकामध्ये एकशे चाळीस मेगावॅट क्षमता निर्मिती असलेले दोन संच उभारण्यात आले होते. मुंबईसाठी वीज पुरवठा करण्यासाठी एकलहरे येथे उभारलेल्या या औष्णिक वीज प्रकल्पातून एकोणावीसशे ऐंशीच्या दशकापर्यंत दोनशे ऐंशी मेगावॅट वीज निर्मिती केली जात होती. मुंबईची वाढती गरज लक्षात घेता महाराष्ट्र सरकारने एकलहरे येथे आणखी तीन विद्युत संच निर्मिती उभारले. यामुळे एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार दहा या काळामध्ये एकलहरे औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पामधून साधारणपणे नऊशे दहा मेगावॅट वीज निर्मिती केली जात होती. परंतु सुरुवातीचे विद्युत निर्मिती संच कालबाह्य झाल्यामुळे दोन हजार अकरा मध्ये ते डेमॉलिश करण्यात आले आणि त्या दोन डेमॉलिश केलेल्या वीज निर्मिती संचांच्या जागेवरती सहाशे साठ मेगावॅट वीज निर्मिती क्षमता असलेला एक प्रकल्प उभारला जाईल अशी घोषणाही त्यावेळेस करण्यात आली आणि त्याला तत्वतः मान्यता देण्यात आली. त्यामुळे त्या दोन विद्युत निर्मिती संचांचे डेमॉलिश केलेली जागा आणि एकलहरे औष्णिक वीज निर्मितीच्या कर्मचारी वसाहतीची जागा मिळून तेथे सहाशे साठ मेगावॅट वीज निर्मितीचा प्रकल्प उभारला जाईल अशी अपेक्षा होती. आता त्याला तेरा चौदा वर्ष ओलांडून उलटून गेली आहेत, मात्र तेथे अद्याप काहीही वीज निर्मिती प्रकल्प सुरू
बाबतची चिन्ह दिसत नाही. दरम्यानच्या काळात एकलहरे
औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील कामगारांनी या संदर्भात आंदोलन केलं. स्थानिक लोकप्रतिनिधींनीही यासाठी पाठपुरावा केला. मात्र सरकारकडून प्रत्येक वेळेस काहीतरी कारण सांगून उत्तर देणं टाळलं जात होतं किंवा पोकळ आश्वासनं दिली जात होती. या संदर्भामध्ये मागील वर्षी विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये nashik रोड देवळा आमदार यांनी तत्कालीन ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही याबाबत प्रश्न विचारला होता. त्यावेळेस फडणवीस यांनी सुरक्षे सैन्य दलाच्या सुरक्षेच्या कारणामुळे तेथे विद्युत वीज निर्मिती केंद्रासाठी चिमणी उभारता येणं अशक्य असल्याचं उत्तर दिलं होतं. nashik रोड येथे तोफखाना केंद्र आहे आणि येथे कायम सैन्य दलाच्या प्रशिक्षणाचे सराव सुरू असतात. कदाचित तेच कारण सैन्य दलाने राज्य सरकारला कळवले असावे. यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी तेथे सहाशे साठ मेगावॅट वीज क्षमतेचा औष्णिक वीज निर्मिती केंद्र उभारता येणं अशक्य असल्याचं सांगितलं. मात्र त्याला पुष्टी देताना त्यांनी असे सांगितलं की त्या जागेवरती आपण सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्याबाबत चर्चा करत आहोत किंवा विचार करत आहोत.
त्या घटनेलाही पाच सहा वर्ष ओलांड पाच सहा महिने उलटून गेले. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये nashik Lok Sabha मतदारसंघातून निवडून आलेले खासदार राजाभाऊ वाजे यांनीही स्थानिक लोकांच्या आग्रहास्तव पुन्हा महानिर्मिती या वीज निर्मिती केंद्राकडे पाठपुरावा सुरू केला. महानिर्मितीच्या कार्यकारी संचालकांना त्यांनी पाठवलेल्या पत्राचं नुकतंच उत्तर आलं आहे. या पत्रामध्ये महानिर्मितीच्या कार्यकारी संचालकांनी खासदार राजाभाऊ वाजे यांना दिलेल्या उत्तरामध्ये तेथे सहाशे साठ मेगावॅट क्षमतेचा औष्णिक निर्मि औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प उभारता येणं अशक्य असल्याचं कारण दिलं आहे. मुख्य आताचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन ऊर्जा मंत्री यांनी संरक्षण विभागाचं कारण दिलं होतं. मात्र आता महानिर्मितीने खासदार राजाभाऊ वाजे यांना पाठवलेल्या पत्रामध्ये संरक्षण विभागाच्या नियमांचा दाखला दिलेला नाही. त्याऐवजी त्यांनी केंद्र सरकारने औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प उभारण्यासाठी काही नियम ठरवून दिले आहेत किंवा निकष ठरवून दिले आहेत, त्याचा त्यामध्ये संदर्भ दिला आहे. केंद्र सरकारच्या धोरणानुसार औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प हे कोळशांच्या खाणीजवळ उभारावेत असे ठरलं आहे. जे प्रकल्प कोळशांच्या खाणीपासून दूर असतात अशा ठिकाणी कोळसा वाहून नेण्याचा खर्च वाढतो. यामुळे ग्राहकांना दिलेल्या विजेच्या स्थिर आकारामध्ये सतत वाढ होत असते, त्यामुळे ती वीज महाग होते आणि वीज परवडत नाही. यामुळे कोळशांच्या खाणीजवळच वीज निर्मिती प्रकल्प उभारावेत असं धोरण ठरलं आहे. या धोरणामध्ये एकलहरे औष्णिक वीज निर्मिती केंद्र बसत नाही, कारण कोळशाच्या खाणीपासून एकलहरे औष्णिक वीज प्रकल्प हा खूप दूरवर आहे. या कारणामुळे एकलहरे येथे नवीन औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प सुरू करता येणे शक्य नसल्याची माहिती महानिर्मितीच्या कार्यकारी संचालकांनी दिली आहे. ही माहिती देतानाच या कार्यकारी संचालकांनी येथे एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये उभारण्यात आलेल्या दोनशे वीस मेगावॅट क्षमतेच्या तीन विद्युत संचांचे रिनोव्हेशन म्हणजे अत्याधुनिकीकरण आणि नवीनीकरण करण्यास परवानगी दिली आहे. केंद्र सरकारच्या नियमानुसार या ठिक या तिन्ही संचांचं आधुनिकीकरण करण्यात येणार आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. याचाच अर्थ सध्या एकलहरा विद्युत निर्मिती केंद्रात सुरू असलेल्या तीनही विद्युत संचांचे नूतनीकरण आणि अत्याधुनिकीकरण होणार आहे. एका विद्युत संचाची किंवा एक वीज निर्मिती औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पाच्या विद्युत संचाची मुदत ही साधारणपणे वीस वर्षाच्या आसपास असते. त्यानंतर त्याचे दोनदा नूतनीकरण करून त्याचे आयुर्मान साधारणपणे पन्नास वर्षापर्यंत वाढवलं जातं.
आता ह्या घडीला नाशिक म्हणजे एकलहरे येथील औष्णिक वीज निर्मिती केंद्राचं आयुर्मान हे चाळीस वर्षांच्या आसपास झालेलं आहे. याला नूतनीकरण केल्यानंतर ते आणखी दहा पाच वर्ष त्याला मुदतवाढ मिळेल आणि तोपर्यंत तेथे औष्णिक वीज निर्मिती होऊ शकेल. म्हणजे एकलहरा येथे आता औष्णिक वीज निर्मिती केंद्र नवीन नव्याने म्हणजे सहा प्रस्तावित केलेले सहाशे साठ मेगावॅट वीज निर्मिती केंद्र होणं अशक्य आहे. त्याऐवजी महानिर्मितीने तेथे दोन प्रस्ताव ठेवले आहेत. पहिला प्रस्ताव म्हणजे फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणेच तेथे सोलर पॉवर एनर्जी युनिट टाकणे म्हणजे सौर निर्मिती प्रकल्प सुरू करणे, किंवा दुसरा एक त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे तो आहे एम I D C सुरू करणे. महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाकडेही त्यांनी तो प्रस्ताव पाठवला आहे आणि एम I D सीने मान्यता दिल्यास एकलहरे येथे एम I D C होण्याचाही मार्ग मोकळा होऊ शकतो. अर्थात राज्य सरकार या दोन्हीपैकी कशाला प्राधान्य देतं हे पुढच्या काळात दिसून येणार आहे. मात्र एकलहरे येथे प्रस्तावित केलेला तत्वता मंजुरी दिलेला सहाशे साठ मेगावॅट वीज निर्मितीचा औष्णिक प्रकल्प आता अशक्य आहे हे या पत्रातून स्पष्ट झालेलं आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.